महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत?
आचार्य देवव्रत.
आर बी आयचे गव्हर्नर कोण आहे?
संजय मल्होत्रा.
भारताचे सरन्यायाधीश कोण आहे?
सूर्यकांत.
भारताचे निवडणूक आयुक्त?
ज्ञानेश कुमार.
धूम्रपान बंदी लागू करणारा पहिला देश?
मालदीव.
राजभवनचे नवीन नाव काय ठेवण्यात आले आहे?
लोकभवन.
ग्रामगीता पुस्तक कोणी लिहिले आहे?
राष्ट्रीय संत तुकडोजी महाराज.
मराठी भाषेचे पाणिनी असं कोणाला म्हटले जाते?
दादोबा पांडुरंग तर्खडकर.
सर्वात जास्त हत्ती कोणत्या राज्यात आहे?
कर्नाटक.
सर्वात जास्त विमानतळ भारतात कोणत्या राज्यात आहे?
गुजरात.
उंट एका वेळेस किती पाणी पितो?
पस्तीस लिटर.
सर्वात जास्त भूकंप कोणत्या देशात होतात?
जपान.
पाणी शुद्ध करण्यासाठी काय वापरतात?
क्लोरीन.
राष्ट्रीय खेळ दिवस?
एकोणतीस ऑगस्ट.
बुद्धिबळ कोणत्या देशाने शोधला?
भारत.
छत्तीसगड येथे कोणत्या प्राण्याचे मंदिर आहे?
कुत्रा.
क्रिकेट वर्ल्ड कपची सुरुवात कधी झाली?
एकोणावीसशे पंच्याहत्तर.
काळ्या रंगाचे गुलाब कोणत्या देशात दिसतात?
तुर्कमेनिस्तान.
राज्यसभेचे अध्यक्ष कोण असतात?
उपराष्ट्रपती.
रसगुल्ला मिठाई भारतातील कुठल्या राज्याची लोकप्रिय आहे?
पश्चिम बंगाल.
भारतीय असंतोषाचे जनक?
लोकमान्य टिळक.
नोबेल पुरस्काराची सुरुवात?
एकोणावीसशे एक.
महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला भेटला?
राम सुतार.
सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत?
सदानंद दाते.
मुंबईवर दहशतवादी हल्ला कधी झाला?
दोन हजार आठ.
भारतीय राज्यघटनेचा आत्मा असे वर्णन कोणत्या कलमाचे केलेले आहे?
कलम बत्तीस.
चंद्रप्रभा अभयारण्य कोणत्या राज्यात आहे?
उत्तर प्रदेश.
भारताचे जलपुरुष असं कोणाला ओळखले जाते?
डॉक्टर राजेंद्र सिंह.
पांढरे सोने असे कोणत्या धातूला म्हणतात?
मिरियम.
संत एकनाथ महाराजांची समाधी कुठे आहे?
पैठण.
भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी काय वापरले जाते?
सेस्मोग्राफ.
वन्यजीव संरक्षण कायदा कधीचा आहे?
दोन हजार बहात्तर आणि एकोणीसशे बहात्तर.
पहिले नोबेल पुरस्कार विजेते?
रवींद्रनाथ टागोर.
पोलिओ रोग कशापासून होतो?
विषाणू.
आशियातील सर्वात मोठं वाळवंट?
गोबी.
पाण्याचा प्रवाह कशामध्ये मोजतात?
क्युसेस.
महाराष्ट्राचे राज्य फूल?
जारुल.
सुबोध रत्नाकर हा ग्रंथ कोणी लिहिला?
सावित्रीबाई फुले.
पितळी भांडींसाठी प्रसिद्ध असलेले शहर?
भंडारा.
भारताची प्रमाणवेळ ग्रीनविच या शहराच्या किती तासांनी पुढे आहे?
साडेपाच तास.
महाभारताचे युद्ध कोठे झाले होते?
कुरुक्षेत्र.
महाभारतात धर्मपुत्र कोणाला म्हटले गेले?
युधिष्ठिर.
इतिहासाचे जनक असं कोणाला म्हटले जाते?
हेरोडोटस.
सर्वात प्राचीन पुराण?
मत्स्य पुराण.
गीता रहस्य हा ग्रंथ कोणी लिहिला?
लोकमान्य टिळक.
महाराष्ट्रातील दुधा तुपाचा जिल्हा?
धुळे.
राष्ट्रीय स्वयंसंघाची स्थापना कोणी केली?
डॉक्टर केशव
स्थापना कधी झाली?
एकोणावीसशे पंचवीस.
अमेरिकेत जाऊन वैद्यकीय शास्त्रात पदवी मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण?
आनंदीबाई जोशी.
जळगावमध्ये असलेल्या विद्यापीठाचे नाव काय?
कवयित्री बहिणाबाई चौधरी.
बावन्न दरवाजांचे शहर.
छत्रपती संभाजीनगर.